डॉक्टर शशांक शाह हे भारताचेच नव्हे तर आशियातले सर्वात मोठे obesity surgeon म्हणून ओळखले जातात. गिनीज बुक आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ही त्यांचे नावाची नोंद आहे. फॅटी लिव्हर डिसीज म्हणजे नेमके कसला आजार आहे ते आपण डॉक्टरकडून जाणून घेऊया.
fatty liver डिसीज म्हणजे शरीरामधलं फॅट किंवा तेल जेव्हा लिव्हरमध्ये एक्स्ट्रा म्हणून जमा व्हायला लागतं तेव्हा लिव्हरचा आकार हळूहळू वाढायला लागतो आणि तेव्हा fatty liver डिसीज म्हणतात. जेव्हा तुमच्या जेवणातून, तुमच्या इंटेस्टाईनमधून शोषून कॅलरीज शरीराला जास्त होतात तेव्हा रक्तातल्या तेलाचं प्रमाण म्हणजे ट्रायग्लिसराईडचं प्रमाण जेव्हा लिव्हरमध्ये ऑक्सिडेशनच्या कॅपॅसिटीहून जास्त होतं तेव्हा ते एक्स्ट्रा फॅट लिव्हरमध्ये जमायला सुरुवात होते आणि fatty liver डिसीज तयार होतं. fatty liver डिसीज हा ॲक्च्युली एक आजार आहे. लठ्ठपणा, ट्रायग्लिसराईड जास्त असणं, डायबिटीस ह्याच्यामध्ये तो जास्त दिसला जातो.
कोरोनानंतर महिलामध्ये fattyliver वाढण्याचे प्रकरण 40% वाढ झाली आहे. तर हे कसे वैद्यकीय नियंत्रणमध्ये आपण आणू शकतो हे डॉक्टर साहेबांकडून जाणून घेऊया.
स्त्रियांमध्ये वजन वाढायच्या वेगवेगळ्या स्टेजेस असतात. जेव्हा त्यांच्या पिरियड सुरू होतात, नंतर प्रेग्नन्सी होते आणि त्याच्याबरोबर पोटात जर तेल किंवा फॅट जमा व्हायला लागलं तर fatty liver डिसीजचं प्रमाण वाढायला लागतं असं दिसतं. लिव्हरमधलं फॅट हे नुसतं फॅट किंवा स्टोरेज नसतं, त्याच्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे स्राव तयार होतात ज्याच्यामुळे अथेरोस्क्लेरोसिस होतं, ज्याच्यामुळे सेक्स हॉर्मोनवरती ॲक्शन होते, पुरुषांमधल्या मेल हॉर्मोनचं प्रमाण कमी होतं, त्याच्यामुळे ट्रायग्लिसराईड, रक्तातलं कोलेस्टेरॉल वाढून हृदयरोगाचे विकार होऊ शकतात. fatty liver जसं वाढतं तसं ते उजवीकडे फुफ्फुसावरती दाब देतं. त्याचबरोबर बाकीच्या ठिकाणी वाढलेल्या फॅटमुळे घोरण्याचा आजार किंवा स्लीप ॲपनिया होतो, ज्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढून परत हृदयविकाराची सुरुवात होऊ शकते. fatty liver हे ॲक्च्युली डायबिटीस, इन्शुलिन रेझिस्टन्सचं मूळ समजलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा लिव्हरमध्ये एक्स्ट्रा फॅट हे लिव्हरमध्ये जातं आणि म्हणून fatty liver हे मेटाबॉलिक सिंड्रोम, डायबिटीस, कोलेस्टेरॉल वाढणं, गोरणं या सगळ्यांची सुरुवात समजली जाते. आणि आजच्या काळात fatty liver डिसीज हे मोजणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कसं मोजता येईल? सोनोग्राफीवरती fatty liver दिसतं. वरच्या पोटाचा भाग मोठा असेल तर तुम्ही समजू शकता की fatty liver डिसीज आहे.
जर पोटाचा आडवा घेर वाढला तर जेवढा घेर वाढतो तेवढं मोठं लिव्हर झालं आहे असं समजलं जातं. त्याचबरोबर फायब्रोस्कॅन, डेक्सा स्कॅन, वेगवेगळ्या MRI याच्यामध्ये सुद्धा fatty liver समजलं जाऊ शकतं. लिव्हर फंक्शन्स, त्याच्यावरनं वेगवेगळी केलेली गणितं याच्यावरून fatty liver डिसीजचं प्रमाण समजलं जातं. fatty liver डिसीजच्या स्टेजेस असतात. सुरुवातीला नुसतंच लिव्हरमध्ये फॅट असतं, मग त्याच्यामुळे तयार झालेल्या स्त्रावांमुळे सूज येते, त्याला स्टिॲटोसिस म्हणतात. म्हणजे लिव्हरमध्ये असलेल्या फॅटमुळे लिव्हरला सूज येणं आणि त्याच्यामुळे इन्फ्लमेशन वाढतं, सूज वाढते, रक्तामधले इन्फ्लमेटरी मार्कर वाढतात आणि त्याच्यामुळे लिव्हरमध्ये फायब्रोसिस व्हायला लागतं. तेव्हा तिसरी फेज ही फायब्रोसिस समजली जाते. या फेजला जर ट्रीटमेंट दिली नाही तर त्याच्यापुढे लिव्हर सिरोसिस किंवा लिव्हर कॅन्सरसुद्धा होऊ शकतं.
fatty liver डिसीजसाठी कोणते कोणते ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो?
fatty liver डिसीजची वेगवेगळी ट्रीटमेंट असू शकते. वेगवेगळे विटॅमिन्स, व्हिटॅमिन ई असे पदार्थ देऊ शकतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जेवणामधलं कार्बोहायड्रेट, तेलाचं प्रमाण कमी करणं, प्रोटीन वाढवणं आणि खूप वजन कमी करणं. आजच्या काळात काही नवीन औषधंसुद्धा सुरू झालेली आहेत, जसे इंजेक्शन लिराग्लुटाईड म्हणून आहे, ज्याच्यामुळे लिव्हरमधली ही सूज कमी होऊ शकते. पण ही औषधं, हे इंजेक्शन ॲक्च्युली शोधलं कुठून, तर बेरियाट्रिक किंवा मेटाबॉलिक आणि बेरियाट्रिक शस्त्रक्रियेमध्ये वजन कमी होताना जे स्त्राव तयार होतात त्याच्याने fatty liver डिसीज रिव्हर्स होतं. लठ्ठपणा, डायबिटीस आणि fatty liver याच्यासाठी मेटाबॉलिक आणि bariatric surgery ही सगळ्यात इफेक्टिव्ह, सगळ्यात प्रभावी उपाययोजना ठरली जाते. पण ज्यांच्यामध्ये 20 किलोहून जास्त वजन असेल त्यांच्यामध्ये, ज्यांच्यामध्ये एवढं वजन नसेल त्यांना एंडोस्कोपिक बलून, वजन कमी होण्याची औषधं, चांगला डाएट, व्यायाम, जीवनशैली बदलणे या सर्व उपायांनी सुद्धा यश येऊ शकतं. पण पोटाचा घेर वाढणे, fatty liver डिसीज असणे, दम लागणे, घोरायला सुरुवात होणे, झोप नीट न होणे या सर्व फॅटी लिव्हरचे सुरू असलेली लक्षणं समजली जातात आणि त्याला वेळेवरती उपाय करणं आवश्यक आहे. खूप वेळेला माणूस हा फक्त fatty liver डिसीजचा रिपोर्ट बघतो, डॉक्टरांना दाखवतो, बाकी सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. असं होऊ नये. पुढच्या 5 ते 10 वर्षात होणाऱ्या मोठ्या आजारांची ही सुरुवात असते असं लक्षात घेऊन वेळेवरच fatty liver डिसीजची ट्रीटमेंट घेणं अत्यंत आवश्यक आहे.
fatty liver disease म्हणजे घोरणे, डायबिटीज, कोलेस्टेरॉल, लिव्हरचे आजार, सेक्शुअल फंक्शन कमी होणं याची सुरुवात समजून वेळेवरती ट्रीटमेंट घ्यावी आणि म्हणून त्याच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती देण्यासाठी हा आपण कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही त्या चॅट बॉक्समध्ये लिहू शकता. आम्ही त्याची उत्तरं कंटिन्युअस देत राहू.
डॉक्टर साहेब, मेटाबॉलिक आणि बॅरियाट्रिक सर्जरीने fattyliver कसे कमी होतं?
मेटाबॉलिक आणि bariatric surgery ही जठरावर आणि आतड्यांवरती असलेली दुर्बिणीतला उपाय आहे. जठराच्या गोलाकारमधून काही स्त्राव तयार होतात, हॉर्मोन्स तयार होतात ग्रेलिन नावाचे, ज्याच्यामुळे भूक वाढू शकते, क्रेविंग वाढू शकते आणि ते हॉर्मोन जर कमी झालं किंवा नॉर्मल लेवलला आलं तर मेटाबॉलिझम फास्ट होतो, म्हणजे बारीक लोकांसारखा होतो. त्याच्यामध्ये जठराचा कप्पा अशा प्रकारे बनवतात किंवा त्याचा गोलाकार सेपरेट केला तर आपोआप भूक, क्रेविंग कमी होते, मेटाबॉलिक रेट वाढतो, कमी खाऊन पोट भरतं आणि शरीरामधल्या फॅटचं एनर्जीत रूपांतर होतं. तसंच लिव्हरमधल्या फॅटचं पण एनर्जीत रूपांतर होतं. त्याचबरोबर दुर्बिणीमधून जर जठराला आपण आतड्याला कनेक्ट केलं, जोडलं, ॲक्च्युली जठर हे आतड्याला जोडलेलंच असतं, पण अजून एका ठिकाणी जर जोडलं तर एक आतड्यामध्ये शॉर्टकट तयार होतो, ज्याच्यामुळे तेलकट खाल्लं, कितीही खाल्लं तरी ते पचलं जात नाही, अंगी लागत नाही, तेल हे बाहेर टाकून गेलं जातं आणि आवश्यक असलेले प्रथिने किंवा विटॅमिन्स मात्र शोषून घेतले जातात. असे हे दुर्बिणीतले काही उपाय असतात. या शॉर्टकटमुळे जेवण लहान आतड्याच्या शेवटच्या भागाकडे लवकर पोहोचतं आणि लहान आतड्याच्या शेवटच्या भागामधून GLP-1, PYY असे काही स्त्राव तयार होतात, ज्याच्याने पॅनक्रियाची कॅपॅसिटी वाढते, लिव्हरमधलं कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराईड विरघळून त्याचं एनर्जीत रूपांतर होऊन लिव्हरचं कार्य परत पूर्ववत व्हायला लागतं, डायबिटीस जातो, मेटाबॉलिक रेट वाढतो आणि हे जठर आणि आतड्याचे स्त्राव हे कंटिन्युअस मेंदूशी बोलत असतात, मेंदूमधल्या मेटाबॉलिझमच्या सेंटरशी बोलत असतात आणि त्यामुळे आपल्या शरीराला एक्स्ट्रा फॅट नको आहे असा मेंदूच्या सेंटरला संदेश दिला जातो आणि सगळं जमवलेलं फॅट, कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराईडचं हळूहळू एनर्जीत रूपांतर होऊन माणसाची ओव्हरऑल हेल्थ नॉर्मल होत जाते, शुगर नॉर्मल होते, fatty liver नॉर्मल होतं, कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराईड्स नॉर्मल होतं, घोरणं जातं. थोडक्यात म्हणजे हे सर्व अवयव जर चांगले काम करायला लागले तर हृदयविकाराचा धोका, किडनीचा धोका, पॅरालिसिसचा धोका, हे सर्व धोके कमी होतात. शरीरातलं दुखणं कमी होतं, एनर्जी, उत्साह वाढतो आणि त्याच्यामुळे ॲक्टिव्हिटी वाढल्यामुळे माणसाचं आयुष्य कमी होऊन तो तरुण होऊन सर्व रिपोर्टनी तरुण होतो, सर्व एनर्जीनी तरुण होतो आणि जास्त हेल्दी होतो. आणि म्हणून मेटाबॉलिक आणि bariatric surgery हे म्हणण्याचं कारण आहे की ह्याच्यामध्ये सगळे हॉर्मोन्स आणि स्त्राव हे माणसाची बिघडलेली पचनक्रिया किंवा मेटाबॉलिझम नॉर्मल करतात. ही दुर्बिणीतला उपाय असून ऑटोमॅटेड मशीनने होत असल्यामुळे रुग्ण त्याच दिवशी संध्याकाळी चालायला फिरायला लागतो, दुसऱ्या दिवशी घरी जाऊन काही महिन्यांमध्ये पूर्ण नॉर्मल होऊ शकतो.
या सर्जरीचे काय खर्च आहे आणि पूर्ण रिकव्हरीला किती वेळ लागतो?
तर दुर्बिणीतून मेटाबॉलिक आणि बेरियाट्रिक शस्त्रक्रिया केलेली असते, ती बिन टाकायची 2 ते 3 पंक्चरमधून केल्यामुळे वेदनाविरहित असते आणि त्यामुळे रुग्ण त्याच दिवशी चालायला लागतो. संध्याकाळी पाणी लिक्विड घेता आलं तर दुसऱ्या दिवशी घरी जाऊन 2-3 दिवसात तो कामाला लागू शकतो. ह्या सर्व शस्त्रक्रिया ह्या ऑटोमेटेड मशीननी केल्यामुळे वेदनाविरहित असून रुग्ण लवकर कामाला लागू शकतो. ह्या शस्त्रक्रिया ॲक्च्युली इन्शुरन्समध्ये पूर्ण कवर्ड आहेत, कारण हा एक आजार आहे. अतिलठ्ठपणा हा आजार असल्यामुळे, हॉर्मोन्स, मेटाबॉलिझम, जीन्सचा आजार असल्यामुळे इन्शुरन्स त्याला कव्हर देतो. फक्त कमी खाऊन थोडा व्यायाम करून बरं होऊ शकत असतं तर इन्शुरन्सने याचे पैसे कधीच दिले नसते, कारण इन्शुरन्स फक्त आजारांचे पैसे देतो. आता लठ्ठपणाच्या रुग्णाला तपासण्यासाठी, जेवणासाठी, कुठेही हालचालीसाठी, मोठ्या आकाराचे कपडे घेण्यासाठी, सगळ्यासाठी जो खर्च येतो तो खर्च जर एक महिन्याचा वाचवलेला बघितलात तर एका 1.5-2 वर्षाच्या खर्चामध्ये ही शस्त्रक्रिया फुकट झाल्यासारखं असतं आणि त्याचबरोबर रुग्णाला चांगलं आयुष्य पण मिळतं, आनंद पण मिळतो.
एका भारतीय व विदेशी पेशंटच्या मानसिकतेमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
लठ्ठपणामुळे माणसाच्या सेल्फ इमेजवरती फरक पडतो, स्वतःवरचा कॉन्फिडन्स फरक पडतो. गुडघे दुखले, उठता येत नाही, कंबर दुखते, याच्यामुळे हालचालींवर परिणाम होतो आणि असं समजलं जातं की लठ्ठपणामुळे मानसिकतेवर परिणाम होतो. आता असाच रुग्ण जर भारतात दुसऱ्या कुठल्या देशात असेल तर प्रत्येकाला आपण खूप छान दिसायला पाहिजे, छान असायला पाहिजे, छान वाटायला पाहिजे, याच्यावरती खूप भर असतो. पण भारतामध्ये जर बायको थोडी जाड असेल तर नवरा म्हणतो नाही मला अशीच आवडते.
प्रत्येकाला खूप छान दिसून आनंदी होण्याचा हक्क असावा, आजार बरा करण्याचा हक्क असावा आणि त्याच्यामुळे जरा जरी मनावर परिणाम होत असेल तर लठ्ठपणाचा उपाय करून त्या व्यक्तीला स्वतःचा कॉन्फिडन्स, सेल्फ इमेज चांगली आहे असा असण्याचा अधिकार असावा. लठ्ठपणामुळे पुरुषत्वाचं हॉर्मोन पुरुषांमध्ये कमी होतं आणि पुरुषत्वाचं हॉर्मोन स्त्रियांमध्ये वाढतं आणि त्याच्यामुळे सेक्शुअल फंक्शनमध्ये बिघाड होऊ शकतो किंवा कमी होऊ शकतं आणि त्याचासुद्धा उपाय करणं हे अत्यंत आवश्यक असतं. भारतामध्ये मानसिक आजारांना खूप स्ट्रॉंग आजार समजला जात नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जाड असल्यामुळे स्टेजवर जाताना थोडासा मनात न्यूनगंड येत असेल तर परदेशामध्ये याला खूप मोठा आजार समजला जातो, इन्शुरन्समध्ये सुद्धा याला आजार समजला जातो आणि याला सुद्धा आजार समजून तो सुद्धा बरा करण्यासाठी लठ्ठपणाचा उपाय हर प्रकारे करणं हे अत्यंत आवश्यक आहे.